खामगाव नगरपालिकेत नगराध्यक्षासह नगरसेवकांचा पदग्रहण सोहळा. पालिकेच्या दिव्य विद्युत रोषणावर थांबली अनेकांची नजरे. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठी नगरपालिका म्हणून ओळख असलेल्या खामगाव नगरपालिकेत लोकनियुक्त नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ अपर्णा सागर फुंडकर यांनी सोमवारी पदभार स्वीकारला. खामगाव नगरपालिकेच्या आवारात पार पडलेल्या एका भव्य सोहळ्यात नवनिर्वाचित नगरसेवकांचाही अधिकृत पदग्रहण समारंभ संपन्न झाला. या पदग्रहण सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री नामदार आकाश फुंडकर, नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके, भाजप मीडिया सेलचे सागर फुंडकर यांच्यासह खामगाव शहराचे मान्यवर आणि विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. पदग्रहणानंतर नगराध्यक्षा अपर्णा फुंडकर यांनी उपस्थितांचे आभार मानत खामगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. शहरातील पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते, आरोग्य, शिक्षण तसेच नागरी मूलभूत सुविधांवर भर देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर राजेश राजोरे यांनीही मनोगत व्यक्त केले. सुरुवातीला महाराष्ट्र गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे संचालन ॲडव्होकेट रमेश बाबू भट्टड यांनी केले.